से हाय. अहो रोचित.
घर पाहून घेऊ.
हा व्हिडिओ काढून.
ट्रेन मध्ये येऊन जायचं.
मामा आहे सुरुवात आहे मामा. नाही मामा खूप वरती.
या, एक इकडून जा, एक इकडून जा.
अच्छा ठीक आहे. अरे
खडे बुट्टे पायात मग लंगडी टाकते तो, लंगडी लंगडी.
अरे आम्ही आहे का तिच्या?
तुम्ही व्लॉग मध्ये आहे ना?
अरे वा.
तुला पहिलेच म्हटलं होतं.
चांगला देऊन राहिला दादा. हे पानं, हे पानं थकलं रे. काय म्हणते, तुमचं मत काय आहे?
कसं कसं वाटलं वर चढून तुम्हाला?
इकडे एक सेकंद, माझा मत देतो.
हा द्या द्या द्या, मत द्या, मत द्या, मत द्या.
आपण चिखलदरा चाललो ते मदत कोण आणलं? कोण आणले? परमिट नाही, काही नाही, रूल्स ब्रेक करून आलो आपण.
बघा लाईव्ह स्टार्ट करते.
हा झाला स्टार्ट.
बघ ना बाय.
कुठं गायब झाले?
कॅन्डिड प्रो मॅक्स झाला.
हा खैर खर गुफा.
त्यात जाऊ नका म्हणे, तरी केली मी.
नाही जाच लागते ना.
तरी केली, जाऊ नका म्हणे.
तिथं नाही गेलो तर मग. ते वैष्णोदेवी खर.
पडली काय?
पडली नाही तरी गेली, जाऊ नका म्हणे.
किती छान, किती मोठा साप आहे हा.
साप, तुम्ही साप किती मोठा आहे तो. अरे, हिरवा हिरवा.
आम्ही नॅचरल देतो पोजेस.
मागा मागा.
अरे बाप रे.
इथे चाललं काय?
छान.
एवढे पानसट आयटम नव्हते करायला लावले, पण आता केले तुम्ही सगळे.
एक्सप्रेशन दिलं ना तुला.
लागते त्याच्यामध्ये येईन का?
हा हा हा, क्या बात है यार, बहुत बढ़िया, बहुत खूब.
ते ना डबरा छिद्र दिसते.
ओ my God.
काहीच नाही आहे.
अरे विद्या.
वाव, वहिनी, उलटी सुलटी. Oh my God. Goodness.
अच्छा, जेवण आहे.
Goodness so much.
सुद्धा ते काय म्हणते आता?
कोणतं ताई? एक नंबर म्हणा, एक नंबर.
नंबर जागा दाखवली.
आंब्यात झाड.
झाले का सगळे?
काय नाही, पल्लवी आहे, पल्लवी.
आता ते दिन ना काही ना काही आयटम दिन ना पल्लवी.
तू जरा तू ये ना.
पल्लवी, तुझ्यासाठी वाट बघणं चालू आहे, पटकन ये.
ओ मनाली.
आवाज येते?
ओ मनाली टेरेस, हा एक्सप्रेशन, एक्सप्रेशन. बापरे. झालं.
शरीव.
हा असा घे ना.
व्हिडिओ काढून तर राहिलो, पण काहीतरी कंटेंट दे.
हा असा घे, असं.
म्हणजे पळ बा व्हिडिओत.
हा असा, हा असा, आता परत हा असा. नाही पडू देत ना आम्ही.
नाही, पळ म्हणजे व्हिडिओ तरी चांगला येईल.
का पडशील.
Okay, seriously.
हा.
I am doing it. Yes, I am doing it.
तरी ठीक आहे, ठीक आहे.
जसं
चल चल चल. जसं जमते तसं कर, तुला जाऊ दे करताय.
ड्रायव्हर काकांना जोशा जोशात गाडी तर घेतली काढून जोरात.
माझ्या नवऱ्याने बसवलं मला.
हा, अशी आयडिया होती ना बरोबर ते. काय?
मावशी, ते सैराट पिक्चर मधला. अजून जोरात, अजून जोरात.
ए बल्लू, जमली, मी फसली याच्यात.
आता निघशीन कशी हा प्रश्न आहे फक्त, बाकी तर झालं.
चक्कर येईल मला आता.
कायच आहे मग?
आमचं बरे चाललंय आमचं.
बरं चाललंय काय?
तोबा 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 तोबा.
दे फेकून, दे फेकून.
ओय ओय हिरो, कुठं?